बेलाटी येथील संत सद्गुरू बाळूमामा मंदिरात शनिवारी चौदा डिसेंबर रोजी भक्तनिवासाचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी येथील सद्गुरू संत बाळूमामा मंदिरात शनिवारी चौदा डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता दत्त जयंतीचं औचित्य साधून अक्कलकोट स्वामी समर्थ, शिर्डीचे साईबाबा, शेगावचे गजानन महाराज आणि गोंदवले येथील ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना आणि भक्तनिवासाच्या लोकार्पण सोहळ्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सद्गुरू संत बाळूमामा मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर यांनी दिली.
श्रीराम हनुमंतराव पाटील, मी बाळूमामा ट्रस्टचे अध्यक्ष आहे. तर आज अ, कार्यक्रम इथं आज रविवारचा चालू आहे. तर चौदा डिसेंबर चौदा डिसेंबर रोजी इथं मोठा उत्सव होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी मी जे काय सांगतो ते ऐकून घ्या की आज स्वामी महाराज अक्कलकोटचे, गजानन महाराज शेगावचे, परत गोंदवलेकर महाराज गोंदवलेचे आणि परत शिर्डीचे साईबाबा अशा चार मूर्त्या आम्ही बसवत आहे. तर ते अनुग्रह झाल्यासारखं मला झालेलं आहे. ती आपल्या औदुंबरचं झाड आहे मंदिरमध्ये, त्या झाडाखाली याची स्थापना होणार आहे. तर पंचक्रोशीतल्या भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा आणि रक्तदान शिबिर, ओव्या, परत भजन कीर्तन, इंगळे महाराजचं कीर्तन ठेवलेलं आहे. तरी सगळीजण इथं यावं अशी आमच्या अध्यक्ष नात्याने ही आमची विनंती.
याचवेळी अखिल भारतीय वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार असून या मंदिर परिसरात वृक्षारोपण, रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. अन्नछत्र इथं महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. यासोबतच याच दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीच्या वतीनं अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर यांनी दिली.